तर खासदार लहान होणार. बरं, मी कशासाठी मागतोय
तुम्ही देत नाही मग लिहून घ्या.
असं नका ना करू.
द्या लिहून तुम्ही देत नाही.
दादा, तसं गेलं साहेब.
मला जर माझ्या जुन्या मूडवर आणू नका बरं का. मी प्रिव्हिलेज सगळ्या मी सोडणार. मग आता एवढा एक कलेक्टर माझ्या त्या कुमार आशीर्वाद चालू आहे. परत आज दुसरं मला करायचं नाही. मी प्रत्येक बारीक गोष्ट आता मी एस पींना पण प्रिव्हिलेज देऊ शकतो.
मला पाठवा, मी लावतो त्याला फोन आज.
आता एस पीने कुणाला पाठवलंय देऊ शकतो मी, पण मी का समजून घेतो नाही तिथं आय जी आले, आय जीचं इन्स्पेक्शन आहे, आपण त्यांना नाही केलं पाहिजे. मग तुम्ही प्रत्येकच गोष्ट जर नियम आणि कायदा म्हटलं तर असं नाही ना. मग मलाही कायदा आहे, मला मग मी प्रत्येक गोष्टीत काढीन
मी नियमानच सांगितलं.
असं नका ना. कायद्याच्या एकदम टोकावर चलूनच तुम्ही जर ठरवणार असाल तर मग तुम्हालाही चालावं लागेल आणि ते शक्य नाही तुम्हाला. सगळं उघड उघड व्हायलेशन आहे ना जिल्हाधिकारी साहेब. आता कुठं कायद्याचं राहिले सांगा ना राज्य. आपण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये ठराव घेतो, बैठक करतो आणि त्या बैठकीला येऊन स्थगिती मिळते, ह्याला काय अर्थ आहे? ही काय कायद्याचं आहे राज्य?
मला बोला महत्वाचं.
आणि ह्यानं काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त जे म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडणं काय वाद लावून रिकामं व्हायचं ते थांबवलं लागेल. आणि इथं काही काही माणसं अशा मानसिकतेच्या आहेत, त्या मानसिकतेच्या आम्ही नाही. आम्हाला काम करायचं. मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून रोखलं गेलं. मी घेते जनता दरबार, पुन्हा तुम्हाला त्रास झाला. आता जिल्हा तुम्हालाच वेळ द्यावा लागणार आहे. मी आता आपले किती तालुके झाले रे? दोन झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा दहा बारा बारा तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आहे आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हलकं होईल ना, कुणाचं होईल? काम प्रशासनच आहे. तुम्ही मला नियम दाखवला म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि मी सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं. आठ आठ दहा दहा तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं. प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही. देता येत नाही म्हणून द्या लिखी.
तुमचं काय द्यायचं ते ऑन रेकॉर्ड द्या मला, द्या तुम्ही काय द्यायचं. आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एस पीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत एस पी? माझ्या बैठकीला एस पी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेजची नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली?
मी आलो किती वाजता, मी किती वेळ बसलो इथं, त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही दहा मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको. मला तुम्ही काय दाखवायला लावणार. आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं दोन हजार नऊ ते चौदा. मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून, एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलंय. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी मग तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय झालं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होतं, आज दोघावर होतंय, एस पीवर पण होते आणि कलेक्टरवर पण होते आत्ताच. मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीचे काम आपण करून घेऊ. मला एस पी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन चालू आहे, ठीक आहे आपण समजून घेऊ. मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय अट्टास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, आठ तास दहा तास बसावं लागणार. नुकसान काय आहे त्यात? मग का तुम्ही इश्यू करायला लागले त्यात कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणार माणूस बी माहिती आहे कोण. बघा तुम्ही ठरवा. असं जर जिल्हाधिकारी चालणार नाही बरं का सांगतो तुम्हाला. आणि तुम्ही अडचण द्या. आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या I S ऑफिसरला विचारा. आणि मी करणार साहेब, तुम्ही तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू दिलं तर मी पण आणि रोज होते साहेब, शंभर बैठका घ्यायच्यात आपल्याला रोज काम केलं पाहिजे.